नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. भिवापुर तालुक्यातील तास गावानजीक ट्रक ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात. अपघातात सहा जणांचा मृत्यू तर बारा प्रवासी गंभीररित्या जखमी असल्याची शक्यता. आज दुपारी अकरा ते बारा वाजताच्या सुमारास umred भिवापुर मार्गावरील तास गावानजीक ट्रक व ट्रॅव्हल्समध्ये झालेल्या धडकेत एक दुचाकी ट्रॅव्हल्स खाली आल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात सहा जणांचा मृत्यू तर बारा प्रवासी गंभीररित्या जखमी असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. उमरेडवरून मुलकडे जाणारी महादुर्गा ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच एकोणपन्नास जे शहाऐंशी सोळा तास गावानजीक मार्गावरून जात असताना दुचाकीला वाचवण्याच्या नादात उभ्या असलेल्या ट्रक क्रमांक एम एच एकतीस ए पी एकोणतीस सहासष्ट या ट्रकला जाऊन भिडली. ट्रॅव्हल्स वेगात असल्याने ट्रॅव्हल्सच्या पुढील भागाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला आहे. या अपघातात दुचाकी ट्रॅव्हल्स खाली आल्याने दुचाकी स्वारासह ट्रॅव्हल्समधील एकूण सहा जणांचा मृत्यू झाल्याचे वृत्त पुढे आले आहे. तर बारा ते वीस प्रवासी गंभीररित्या जखमी असल्याचीही व काही किरकोळ जखमी असल्याचे प्राथमिक वृत्त पुढे येत आहे. या अपघातातील मृतकांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जखमींना umred व nagpur येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. परिसरामध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली असून घटनास्थळी पोलिसांचा चोख बंदोबस्त तयार करण्यात आला आहे. आरोपींना ताब्यात घेऊन पुढील चौकशी भिवापुर पोलिसांची चमू करीत आहे. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, nagpur.